ह्या सगळी पिठं मिक्स करायची, छान त्याला भिजवायचं, थोडंसं घट्ट भिजवायचं, असा गोळा तयार होतो. आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे घेऊन असं थालीपीठ तयार करायचं. हे तव्यावर टाकल्यानंतर हे थालीपीठ, सर्व पीठं मिक्स जातात पोटात. हे ह्या मिक्स पिठामधला हा छोटासा गोळा बनवून घ्यायचा. आता हा जो हात आहे हा मोठा आहे म्हणून त्यांनी दुसरा हात लावला नाही. आपण दोन्ही हाताने बनवला तरी चालतो, कारण आजचा पदार्थ बनवणारी व्यक्ती ही छाया भगत नसून ही ही व्यक्ती आहे, ही आमची राधा आहे. आजचा पदार्थ इकडे बघ ग.
नमस्ते.
आमची राधाताई बनवतीये आणि आज मी व्हिडिओ काढतीये.
जमतात का मला थालीपीठ?
हो जमतात, शिकवलेत ना तुला. त्याचसोबत इकडे हे थालीपीठ असं छान झालेलं असतं. छान ते दही असेल किंवा कोणाला लोणचं आवडत असेल, कैरीची चटणी, टोमॅटोची चटणी, ह्या सगळ्या चटण्यांसोबत, दह्यासोबत, लोणच्यांसोबत खाऊ शकता. म्हणजे पौष्टिक आणि घरातल्या घरात सहजपणे बनवता येणारा नाश्ता म्हणजे थालीपीठ. इतकी सुंदर थालीपीठं झालेली आहेत. असं त्रिकूट चाललेलं असतं, तिकडे गोळे करायचे, इकडे थापायचं आणि इकडं भाजायचं.
हे तुम्ही बघू शकता. म्हणजे एक चवदार, पौष्टिक, घरातल्या घरात सहजपणे बनवता येणारा असा हा सुंदरसा पदार्थ म्हणजे थालीपीठ. काही लोक भाजणी म्हणजे धान्य भाजून पण बनवतात आणि सहजपणे घरामध्ये असलेली सर्व पिठं जर असतील तर सर्व पिठं मिक्स केली तरीही तुम्हाला थालीपीठ खूप सुंदर बनवता येतं आणि पौष्टिक, सुंदर, घरगुती, होममेड असा हा एक पदार्थ आपण सहजपणे बनवू शकतो आणि खायला घरातले छोटी मुलं असतील, आपल्या सर्व वयोगटातील व्यक्ती असतील किंवा म्हातारी माणसं असतील, अशी सर्व वयोगटातील व्यक्तींना आवडणारा, सहजपणे आवडणारा पदार्थ. आंबट गोड चटणी असते बघा, किंवा आंबट गोड लोणचं असतं, लिंबाचं लोणचं, कैरीचं लोणचं किंवा तिखट लोणचं, दही, ह्या कशाबरोबरही आपण हे थालीपीठ खाऊ शकतो आणि ते सुंदर लागतं. त्याच्याशिवाय हिरवी चटणी करता येते, म्हणजे खोबऱ्याची चटणी असेल तर तीही करता येते, तिच्यासोबतही सुंदर लागतं. Thank you. आजचा पदार्थ आहे मिक्स पिठांचं थालीपीठ.